तर इकडे हा एक गेट आहे. या ठिकाणी बघा आता आपण जे आहे तर तुम्ही आता बघितलं की आपलं छान असं जीवदानी मातेचं दर्शन झालंय आणि इकडे चहा आणि पॉपकॉर्नचा स्टॉल आहे. तर इकडे स्वप्नील पण आहे जो विरारचाच आहे आणि स्वप्नील इकडे बघा असतो. तर या ठिकाणी आलात तर स्वप्नीला नक्की. नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta ह्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर विरार शहर प्रसिद्ध आहे ते म्हणजे विरारचा असलेले जे अर्नाळा बीचेस आहेत, रिसॉर्ट आहेत आणि त्याचबरोबर आपली विरारची प्रसिद्ध असलेली जीवदानी माता. आता सध्या मी विरारमध्येच राहते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मी विरारमध्ये राहते आणि आज मी चाललेले आहे जीवदानी मातेच्या दर्शनासाठी. तर विरार स्टेशन पासून अगदी शेअरिंग ऑटो वीस रुपये शेअरिंग ऑटो आहे आणि त्या ठिकाणावरून आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला मंदिराचा व्ह्यू तुम्हाला दिसत असेल. तर मी थोडक्यात डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे की ह्या इकडे जर तुम्ही आलात तर ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कोणत्या पद्धतीने जायचं आहे, कशा पद्धतीने जायचं आहे किंवा शेअरिंग ऑटोने जर आलात तर वीस रुपये शेअरिंग ऑटो आहे. प्लस दुसरी गोष्ट, जर तुम्हाला चालत जायचं असेल तर ह्या ह्या ठिकाणी दोन मार्ग आहेत. विरार स्टेशनपासून दोन मार्ग आहेत. एक तर पाचपायरी मार्ग जे आहे ते तुम्ही चालत जाऊ शकता आणि दुसरं जर तुम्हाला रोपवेने जायचं असेल तर रोपवेने जाण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी यावं लागतं. जर तुम्ही चालत जायचं असेल तर पाचपायरी हा मार्ग सांगायचा आणि त्या ठिकाणावरून चालत गेलात तर डोंगरावरून त्या शिडी आहेत आणि अगदी हळूहळू तुम्ही त्या व्यवस्थित जाऊ शकता. ह्या ठिकाणावरून जर आलात, जर सिनियर सिटीजन असतील तर त्यांना थोडासा त्रास होईल, कारण की ह्या शिडी जेव्हा आपण चढत जातो तेव्हा शिडी ज्या आहेत त्या अशा वरवर असतात, त्याच्यामुळे पाय दुखण्याची शक्यता असते. सो आता मी चाललेले आहे रोपवेने, तर चला जायचंय आणि माझ्यासोबत हा व्हिडिओ थोडा शॉर्टकटमध्ये बघू नका, थोडा व्यवस्थित बघा, कारण की डिटेलमध्ये माहिती जी आहे ती मी तुम्हाला आपल्या ह्या जीवदानी मातेची देणार आहे. तर चला जाऊया. तर सुरुवातीला इथे माझ्या पाठीमागे बघा, इकडे जो व्ह्यू दिसतोय तर इकडे आपल्या जीवदानी मंदिराचं कार्यालय आहे, म्हणजे ऑफिस आहे आणि आपण रोपवेने जाणार आहोत तर त्या साईडने जायचंय. आता माझ्यासोबत आई पण आलेली आहे. आई हाय कर. तर आता आई पण आली आहे, तर मग म्हटलं चला आईसोबत आता जीवदानी आईच्या दर्शनाला पण जायचंय. माझी पण खूप इच्छा होती आणि जर माझ्या नवसाला पावणारी अशी ही देवी आहे. तर आता मी चालली आहे. तर सुरुवातीला इकडे बघा, ह्या ज्या मावशी समोर दिसत आहेत तर ह्यांच्याकडून आपण छोटी छोटी मेहंदी काढणार आहे. तर तुम्हाला पण जर मेहंदी काढायची असेल तर नक्की मेहंदी काढा आणि मी पण काढून घेते. जीवदानी मंदिर का है क्या कोई दूसरा कोई निकालो अच्छा सा, ऐसे इधर निकालो. कितने का कितने का निकालो. तर इकडे बघा दोन रुपयाला एक ठसा आहे. बघा किती सुंदर अशी ही मेहंदी डिझाईन काढली आहे. हो लावा, मध्ये पण लावा तिकडे, सुंदर आहे इथे.
तर हे बघा असे ठसे असतात हे मेहंदीचे, पण खूप छान आणि सुंदर वाटतात. मला नेहमी आवडतात, त्यामुळे मी आले की काढतच असते. तुम्हाला पण आलात तर ह्या ठिकाणी नक्की काढा. हा मावशी काय नाव तुमचं? तर इकडे बघा रेणुका मावशींनी ही सुंदर अशी मला डिझाईन केलेली आहे, मेहंदी काढली आहे. तर तुम्ही आलात तर इकडे बघा रेणुका ताई बसलेल्या असतात. वाव, सुंदर केली आहे. अगदी काही मिनिटांमध्येच बघा की किती सुंदर मेहंदी काढली आहे. बस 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 बस. रेणुका मावशी सुंदर काढली आहे. बस बस नाही बस बस. तर इकडे बघा रेणुका मावशींनी इतके सुंदर असे मला ठसे मारून दिलेत मेहंदीचे. तुम्ही पण नक्की आलात तर इकडे ह्या बसलेल्या असतात, त्यांच्याकडून मेहंदी काढायला विसरू नका. स्वरा तू काढणार आहेस का? हा, तर स्वरा नंतर काढणार आहे. ह्या ठिकाणी बघा तुम्ही जर ऑटोने आलात तर ह्या ठिकाणी ऑटो पार्क केले जातात आणि ह्या ठिकाणावरून बघा वेगवेगळी दुकानं आहेत. आणि इकडे वरती जे आहे ते आपलं जीवदानी मातेचं मंदिर दिसतंय. बाकी ओटीच्या सामानाची दुकाने ह्या ठिकाणी आहेत. तर इथून आता वरती जायचंय कारण की आपण रोपवेने चाललोय, तर ह्या ठिकाणावरून जाणार आहे आपण. तर इकडे बघा हे दुकानं पण आहेत ओटीचं सामान वगैरे घ्यायला. आणि इकडे वरती मंदिर आहे. इकडे बघा तनिष्का पण आली आहे. म्हणजे खूप दिवसापासून आमची इच्छा होती की जायचं जायचं आणि फायनली आईमुळे तो योग आलाय की आई आली, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊया. खूप इच्छा होती वरती जायची. तिकडे बघा बरेचसे भाविक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. आता इकडे बघा आम्ही मंदिराच्या आवारामध्ये आलेलो आहे आणि इकडे बघा हा जो जीवदानी देवी संस्थान आहे त्याचा हा गेट आहे स्टेशन साईडच्या मार्गाने. आणि इकडे वरती बघा मंदिर आहे आणि लिफ्टने जाण्यासाठी आपल्याला त्या साईडने जावं लागणार आहे. तर इकडे हा एक गेट आहे आणि जीवदानी मंदिराचं जे ऑफिस आहे, कार्यालय आहे, तिकडे समोर कार्यालय आहे. वरती एक गणपतीचं मंदिर पण आहे. आणि जर तुम्हाला चालत जायचं असेल तर ह्या शिडीवरून पण आपण जाऊ शकतो. चौदाशे ते पंधराशे शिड्या चढून आपल्याला वरती जावं लागतं. आता मी चाललेली आहे रोपवे. इकडे आल्यानंतर आहे ना, आता लिफ्टने चालले म्हणून त्या साईडने चालली आहे मी. तर जीवदानी आईसाठी जर साड्या वगैरे हव्या असतील तिकडे साड्या वगैरे आहेत.
आणि बघा वे टू फनिक्युलर ट्रेनने जाणार आहे आपण, तर त्यासाठी आता इथून चालली आहे. तर इकडे बघा ह्या साईडने आपल्याला सरळ वरती यायचं आहे आणि रोपवेने चाललोय म्हणून इकडे आहे. लॉकडाऊन ज्यावेळेस होतं त्यावेळेस बघा ते मास्क वगैरे लावणं कंपल्सरी होतं. तर इथे फनिक्युलर ट्रेनने जाण्यासाठी इकडून बघा एंट्री आहे. आणि इकडे बघा बरेचसे भाविक पण बसलेत आणि ते इथून आता आतमध्ये आपण एंट्री करतोय. आणि बाकीच्या ज्या सूचना वगैरे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला पाहायलाच मिळते. आता इथून आपण आत चाललोय. तर आता इथून आतमध्ये जाण्याच्या आधी ना चप्पल इकडे बाहेर काढायला सांगितलं, तर आम्ही इकडे बाजूला चप्पल स्टँड आहे, तर या चप्पल स्टँडमध्ये चप्पल काढून नंतर इकडे वरती चाललोय. आता इथे चप्पल वगैरे ठेवतो आम्ही. आई पण आली, तनिष्का पण आली आहे. चप्पल ठेवून घेते आता. इकडे बघा चप्पल स्टँडमध्ये आम्ही चप्पल ठेवलेत. त्याचे चार्जेस जे आहेत ते फ्री ऑफ चार्जेस आहेत. आपण आपल्या मर्जीने जर तुमची काही इच्छा असेल तर ती देऊ शकता. असं आहे. आता आपण आतमध्ये चाललोय आणि बघूया आज मंगळवार आहे, थोडीफार गर्दी पण मंदिरात पाहायला मिळते. इथून आता आपण आतमध्ये चाललोय. तर इथून बघा आत जाण्यासाठी एंट्री आहे आणि इकडे जे भाविक आहेत रांगेमध्ये उभे असतात. आज गर्दी कमी आहे आणि इकडे लाईन आहे. तर बघू तिकीट. बघा आपण आता ही तिकीट घेतली आहे. पाच लोकांचे तिकीट घेतले, बाराशे पन्नास, प्रत्येकी अडीचशे रुपये चार्जेस आहेत. आता आतमध्ये जाऊया. तर इथून आपण आतमध्ये चाललोय, लाईन आहे. तर आपण आता इकडे बघा फनिक्युलर ट्रेन आहे आणि ह्या ठिकाणाहून आपण वरती असं जाणार आहे. सो माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. आतमध्ये बघायचं हँडल वगैरे आहेत लावायला आणि असे खाली पण आहे. आणि आता आपण वरती जाणार आहे ह्या ठिकाणावरून. त्याच्यानंतर हे लिफ्ट वगैरे बंद करतील. आहो इकडे बघा सगळ्यांनी. पाठीमागे बघा विरार शहर जे आहे ते तुम्हाला या ठिकाणावरून पाहायला मिळेल. मस्त व्ह्यू आहे.
एक मिनिट, इथून बघा पूर्ण विरार शहर दिसतंय. विरार शहराचा नजारा इकडे पाहायला मिळेल तुम्हाला. आणि इकडे बाजूने शिडी पण आहे चढण्यासाठी. आणि आपण आता वरती आलेलो आहे. आणि इकडे बघा वरती मंदिर आहे. आता वरती आलो, आता आपण उतरतोय. आता इकडे बघा वरती आपण आता आठ मिनिटानंतर पोहोचलेलो आहे. पाच मिनिटाच्या आतच पोहोचलो आपण. काय स्वरा? अरे फायनल डोर ओपन झालेत आणि आता बाहेर जातोय आपण. तर या ठिकाणी बघा आता आपण बाहेर आलोय. हा इकडे बघा किती मोठा फॅन आहे. ही होती आपली फनिक्युलर फनिक्युलर ट्रेनचा प्रवास. आता आपण चाललोय वरती मंदिरामध्ये. इथून मंदिराकडे चाललोय आपण. आता आपण लिफ्टने चाललोय. आता आई लिफ्टने चाललोय. या ठिकाणी दोन लिफ्ट पण आहेत खूप मोठ्या अशा. तर आता लिफ्ट मध्ये आलोय आम्ही. अगदी आरामात बरेचसे भाविक या ठिकाणी एकाच वेळी बसू शकतात, एवढी मोठी अशी लिफ्ट आहे. आता इथून आपण वरती चाललोय लिफ्टने. इथून बघा किती सुंदर वाटतोय व्ह्यू बाहेरचा. वा वा वा. थांबा जरा. तर हे बघा डायरेक्टली आपण लिफ्टने जे आहे ते मंदिरामध्ये आपल्याला प्रवेश भेटलाय. अगदी छान असं दर्शन जे आहे ते आपल्याला मंदिराचा हा मेन गाभारा आहे. आणि ह्या ठिकाणी जे आहे ते समोर आपल्याला जीवदानी आईचं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. तर इथे बघा इथून खाली जायचं आणि डायरेक्ट आपल्याला दर्शन होणार आहे जीवदानी आईचं. आणि हा मेन गाभारा आहे इथे. तर आतमध्ये जास्त शूट करता नाही येणार आहे. हा बाहेरचा व्ह्यू आहे. तर बघा, देणगी.
त्यानंतर मंदिरातून दर्शन घेऊन आम्ही आलेलो वरील बाजूस. तर त्या ठिकाणी खूप मोठं असं बाहेर आल्यानंतर तुम्हाला हे छोटंसं मंदिर पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी गायी आणि वासरं असं मूर्ती त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि हा समोर जो दिसतोय तो किती आपला विरारचा जो आहे तो व्ह्यू तुम्हाला समोरून पाहायला मिळेल. सुंदर हिरवेगार डोंगर तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि पूर्ण विरार सिटी ह्या ठिकाणी समोर आपल्याला पाहायला मिळते. अतिशय सुंदर असा हा देखावा आहे खरं. इकडे बघा नारळवडी प्रसाद आहे ना ह्या ठिकाणी वीस रुपयाला मिळतो. आणि इकडे छोटंसं असं काळभैरव मंदिर आहे. हा इथे बघा काळभैरव मंदिर आहे आणि इथे जे आहेत ना ते पैसे चिकटवतात. महाकाली देवी मंदिर आहे आणि इकडे बाहेर जाण्यासाठी हा रोड आहे. सर आता तू इथे बघा प्रसाद जो आहे तो इथे प्रसाद भेटतो नारळवडी वीस रुपयाला. ही नारळवडी मी घेतली आहे आणि आता आपण चाललोय. तीन चहाचे आणि एक पॉपकॉर्नचे द्या, चार कुपन द्या.
चाळीस.
हा तर चाळीस आहे. ऑनलाईन आहे का? सो तुम्ही आता बघितलं की आपलं छान असं जीवदानी मातेचं दर्शन झालंय आणि इकडे चहा आणि पॉपकॉर्नचा स्टॉल आहे. तर इकडे स्वप्नील पण आहे जो विरारचाच आहे आणि स्वप्नील इकडे बघा असतो. तर या ठिकाणी आलात तर स्वप्नीला नक्कीच भेटून जा. तर इकडे बघा कुपन भेटतं आणि हा असं कुपन घेऊन आपण जे आहे ते आपल्याला इकडे चहा कॉफी जे आहे त्याचे मिळणार आहे स्टॉलवरती. तर तिकडे जाऊन चहा घेते मी. तीन चहा आणि एक पॉपकॉर्न. पॉप इकडे बघा दहा रुपयाला पॉपकॉर्न आहेत. आणि इथे चहा. स्वरा हे घे.
मला नाही दीदीच आहे.
हा दीदी कुठे आहे? आता इथे चहा घेतलाय आम्ही. चला इथे बसूया. आता इथे बघा आम्ही सगळेजण आहे ना चहा प्यायला बसलोय. तर आता चहा चहा बसून पिला आणि पॉपकॉर्न पण बसून खाल्ले त्या ठिकाणी.
चहा झाला, चहा झाला, पॉपकॉर्न झाला.
काय ग स्वरा? तर इकडे आता बसलोय थोडा वेळाने, आता नंतर खाली जातो.
मी जमलो आता, मी जमलो.
बाहेर बघा जायचं असेल तर इकडे बघा बाहेर जाण्याचा मार्ग आहे. तर आपण आता ट्रेनने चालू होतो म्हणून ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणावरून बाहेर पडतोय आणि आता आपण चाललेलो आहे पुन्हा ट्रेननेच खाली जातोय. तर बघा इकडे असं परत खाली येणार आपण. इकडे चेकिंग केली जाते. तर या ठिकाणी बघा पुन्हा एकदा दर्शन घेऊन आम्ही आता निघालेलो आहोत परतीचा प्रवास करण्यासाठी. तर पुन्हा एकदा आपण फनिक्युलर ट्रेनमध्ये बसून पुन्हा खाली चाललो. तर खूप एक्सायटेड होते फनिक्युलर ट्रेनमध्ये बसण्यासाठी. तो माझी जी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे आणि आता पुन्हा आपण आता चाललेलो आहोत खाली. तर आजूबाजूचा व्ह्यू आहे तो तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवते. तर चला जाऊया. हे छान आहे एंट्री करायला. चल.
तर आजचा हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच संपवतीये. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rupali Katta ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.